Geo Marathi, ते धडक बेधडक.
ashta शहराची ग्रामदैवत असणाऱ्या श्री चौंडेश्वरी देवीचा bhavaiutsav हा ashta शहराची आन बान आणि शान म्हणून केवळ चर्चेत नाही तर जगप्रसिद्ध आहे. 1100 ते 1200 वर्षांची ऐतिहासिक परंपरा असणारा हा उत्सव सामाजिक ऐक्याचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या ऐतिहासिक उत्सवाचे औचित्य साधून महाराष्ट्र आणि कर्नाटकातील हजारो भाविक ashta येथे उपस्थित राहतात. अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने आणि शांततेत हा प्रचंड ऊर्जा देणारा थरारक उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो. आणि याच ऐतिहासिक भावई उत्सवाचा आपल्या भागात नव्याने सुरू झालेल्या जिओ मराठीच्या माध्यमातून घेतलेला हा खास रिपोर्ट. नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहत आहात सांगली जिल्ह्यातील सर्वात लोकप्रिय जिओ मराठी न्यूज. तर आमच्या तमाम दर्शकांना सांगताना आम्हाला अत्यंत आनंद होतोय, सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे जिओ मराठी हे चॅनल आता आम्ही ashta, islampur आणि walva भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी जिओ मराठी या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
bhavaiutsav हा हजारो वर्षाची परंपरा असलेला पारंपरिक ऐतिहासिक खेळ आहे. या आष्टानगरीनं या खेळाची जपणूक केलेली आहे. ह्या खेळामध्ये 12 बलुतेदार आणि 18 पगड जाती मिळून आम्ही हा खेळ वंश परंपरेने करत आलेला आहे. इथून पुढे पण असाच चालत राहील. ह्या देवीचं महात्म्य अतिशय जागृत देवी, नवसाला पावणारी असे आहे. आणि ह्या खेळाचा पूर्व इतिहास जर म्हणला तर हा खेळ बदामी बनशंकरीवरून इथं आष्टा नगरीमध्ये आलेला आहे.
बनशंकरीकडनं थोरात सरकारने खेळ आणला आणि त्याच्यामध्ये आष्ट्यामध्ये आम्ही तो संपूर्ण आम्ही पाटील कुटुंब आणि थोरात हे दोघांच्या कुटुंबाने मिळून हा खेळ संपूर्ण आम्ही आता पुढे नेत आहे. परंपरा 200-250 वर्षापूर्वीपासून हे बरोबर चाललेलं आहे असाच खेळ तो. आणि याच्यामध्ये सर्व जाती जमातीचा सगळ्यांचा समावेश आहे. आणि ह्याच्यामध्ये काही कुठली न ही काय परंपरा तोडता आम्ही पूर्वीपासून जशी परंपरा चालू आहे त्या परंपरेने आम्ही सगळा खेळ रीतसर पार पाडतो.
आमच्या आष्टा नगरीचं ग्रामदैवत आई चौंडेश्वरी मातेचा bhavaiutsav, ज्याला ऐतिहासिक परंपरा आहे, अंदाजे 700-800 वर्षाच्या पूर्वीपासून या आमच्या जागृत देवस्थानाचा उत्सव अतिशय उत्साहानं साजरा होतोय. या खेळाचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व धर्म समभावाचं प्रतीक असणारा हा खेळ 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीतल्या सर्वांना या खेळामध्ये खेळगडी म्हणून असेल, मानकरी म्हणून असेल, या सर्वांचा या खेळामध्ये सहभाग असतो. आणि प्रामुख्यानं या खेळाच्या माध्यमातून दुष्ट शक्तीवर देवीनं राक्षसांचा वध करून दुष्ट शक्तीचा नायनाट केला. त्याच पद्धतीनं आजच्या परंपरेमध्ये जर आपण बघितलं तर समाज विघातक दुष्ट प्रवृत्तीवर दैवी शक्तीने मिळवलेला विजय या भावनेतनं या उत्सवाकडे पाहिलं जातं. अतिशय जागृत असा हा देवस्थानाचा उत्सव सर्वजण मिळून एका निष्ठेनं आणि एकतेनं पार पाडण्याचा प्रयत्न करत असतात. या उत्सवाच्या निमित्तानं आई चौंडेश्वरीचे महाराष्ट्र आणि कर्नाटकातले भक्त हजारोंच्या संख्येनं या शहरामध्ये आमच्या येत असतात आणि आईचा आशीर्वाद घेत असतात. या उत्सवाच्या निमित्तानं उपस्थित सर्वच आई चौंडेश्वरींच्या भक्तांचं, भाविकांना या उत्सवाच्या मी आष्टानगरीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
ashta गावच्या 1.25 लाखी ashta आज भावई यात्रेची सुरुवात झालेली आहे. गेले 700-800 वर्ष झालं त्या आष्ट्यात भावईचा कार्यक्रम सातत्यानं होत आहे. 18 पगड जातींना एकत्र करून हा bhavaiutsav होत आहे. जर आपण बघितलं तर या भावईचा जर आपण आई चौंडेश्वरीनं दैत्याला मारण्यासाठी घेतलेली ही सगळी रूपं आहेत. मग या माध्यमातून आपण जर बघितलं तर पहिला कार्यक्रम जो होतो तो आमचा आळूमुळूचा होतो. देवी आळूमुळूचं रूप घेऊन गावात प्रत्येक गावातनं चौका चौकातनं फिरून दैत्याला हुडकत असते. त्यानंतर घोडीचा रात्री कार्यक्रम असतो. घोडीचा कार्यक्रम झाला की त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपला जोगण्याचा कार्यक्रम होतो. आणि जोगण्या झाल्यानंतर आज जर बघितलं तर आज सकाळी 6:30 वाजता अमावस्या संपायच्या अगोदर मुकुट देवळातनं बाहेर होत जातात आणि खेळत असताना दैत्य सापडतो आणि आज दैत्याचा शेवट होतो आणि त्यानंतर भावईचा जल्लोष असा कार्यक्रम होतो. तर या ठिकाणी जर बघितलं तर आज ashta ग्रामदैवत जर बघितलं तर आमचे थोरात सरकारांचं खाजगी देवस्थान असून या आष्ट्यातला प्रत्येक जाती धर्माला एकत्र घेऊन हा कार्यक्रम केला जातो. कोणतीही समाज त्यातनं बाजूला जाऊ शकत नाही, प्रत्येकाला मान आहे, तो आल्याशिवाय पुढचा कार्यक्रम होऊ शकत नाही.
ashta शहरामध्ये भावईचा मुखवट्याचा दिवस आहे. गेले 4 दिवस झालं दिवा, दिव्यानंतर कंकण, आळूमुळू, घोडी, पिस्से, पिश्यांचा कर, जोगण्या, जोगण्या झाल्यानंतर लोट आणि आज आपल्या एक महत्वाचा दिवस म्हणजे मुखवट्याचा दिवस, युद्धाचा दिवस आणि देवीचा आणि दैत्यात आज युद्ध, महायुद्ध होणार आणि त्यानंतर देवीचा विजय होणार आणि विजय उत्सव 4 नंतर पाखरे करून साजरा केला जाणार. पिढ्यानपिढ्या हजारो वर्ष चालत आलेल्या भावई सणाचा परंपरागत थोरात सरकार असतील, पाटील साहेब असतील, या सगळ्यांच्या सहकार्यातून 18 पगड जातीतून 12 बलुतेदारांना सोबत घेऊन हा सण ashta शहरात परंपरेप्रमाणे एक चांगल्या पद्धतीनं उत्साहात पार पडला. या भावईच्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा उत्सव पार पडला. येत्या पिढीला हा एक पारंपरिक सांस्कृतिक ठेवा आई चौंडेश्वरीचा ग्रामदेवतेचा आशीर्वाद या ashta शहरावरती मोठ्या प्रमाणात आहे आणि देवीचा आशीर्वाद असल्यामुळे शहरात कुठलीही आपल्याला अडचण येणार नाही.
वर्षाला देवी आपल्याला आशीर्वाद देऊन जाते. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना भावईच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणारा ग्रामदैवत श्री चौंडेश्वरी देवीचा bhavaiutsav हा उत्सव खरं तर एक शाक्त सांप्रदायिक खेळ म्हणून सर्वदूर परिचित आहे. सर्व धर्म समभावतेचं प्रतीक असणारा महाराष्ट्रातला हा एकमेव उत्सव 1.25 लाखी कृषी क्षेत्र संकल्पना असणाऱ्या आष्टानगरीमध्ये या ठिकाणी जवळजवळ 19 दिवस संपन्न होतो. या मागे एक आख्यायिका सांगितली जाते की इसवी सन 1300 पूर्वी या परिसरामध्ये चंडमुंड नावाचे राक्षस या ठिकाणी जनतेला त्रास देत होते. या राक्षसांच्या त्रासातून मुक्त व्हावं याबाबतची मागणी नागरिकांनी या शहराचे ग्रामदैवत श्री चौंडेश्वरी देवीकडे केली आणि देवीने या दैत्यांचा संहार करण्यासाठी दैत्यरूपी आणि देवीची रूप घेऊन हा bhavaiutsav या ठिकाणी कथित केला. या भावई उत्सवामध्ये दीपपूजनाने या उत्सवाची सुरुवात होते. दिवा म्हणजे शुभ कार्याचं मंगल मानलं जातं. या दिवा पूजनानं या उत्सवाची सुरुवात होते. त्यानंतर 12 बलुतेदार 18 पगड जातीचे खेळगडी या ठिकाणी हातामध्ये कंकण बांधून या ठिकाणी दैत्याचा वध करण्यासाठी या ठिकाणी एकीची वज्रमुठ बांधतात. त्यानंतर दैत्याचा शोध घेण्यासाठी देवी दैत्यरूपी आळूमळाचं या ठिकाणी रूप धारण करते आणि सर्व शहरभर फिरून दैत्याचा शोध घेते. तो आळूमुळ हा खेळ. त्यानंतर रात्री घोडी हा खेळ खेळला जातो. यामध्ये तरुण फार जल्लोषी वातावरणात या ठिकाणी तरुण सहभागी होतात. त्यानंतर पिशाचं रूप घेऊन देवी दैत्याचा शोध घेते. संध्याकाळी या ठिकाणी कर तोडणे, पिशाची कर तोडणे हा कार्यक्रम होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दैत्य जिच्या शोधात देवी जोगण्यांचं रूप धारण करते. या ठिकाणी गाव जोगणी, बद जोगणी, कुंभार जोगणी, 2 मुकुटे असे 4 जोगण्या या ठिकाणी असतात. त्यानंतर संध्याकाळी लोट हा कार्यक्रम होतो. दैत्य या लोट या कार्यक्रमामध्ये देवी दैत्याचा शोध घेते आणि दैत्य सापडला असं कथन त्या ठिकाणी केलं जातं. त्यानंतर चोर सापडला, आता देवी व दैत्य यांचं मुखवट्याच्या धारेने युद्ध रंगते, त्यालाच मुखवटे हा खेळ म्हणतात. या उत्सवाचं प्रमुख आकर्षण हा मुखवटे हा खेळ आहे. यामध्ये देवी आणि दैत्य यांचं मुखवट्याच्या धारेने खेळ युद्ध रंगतं. त्या खेळासमोर साजरं केलं जात असणारं वाद्यसंगीत हे अखंड महाराष्ट्र आणि देशामध्ये या ठिकाणी असं वाद्यसंगीत कुठेही ऐकलं जात नाही. इतकं चांगल्या पद्धतीचं वाद्यसंगीत त्या ठिकाणी सादर केलं जातं. त्यानंतर ashta नगरपालिकेसमोर अनेक धावा होतात आणि शेवटी दैत्य सापडला जातो. मारुती मंदिरापाशी या ठिकाणी दैत्याचा डाव्या अंगठ्याखाली चिरडून देवीने मारला आणि त्यानंतर दैत्य मेल्यानंतर आनंदोत्सव हा पाखरे हा खेळ त्या ठिकाणी सुरू होतो आणि चंडमुंड राक्षस या ठिकाणी शहरातील चंडमुंड राक्षस मारले गेले आणि आता प्रजेचं देवीने रक्षण केले. या उत्सवासाठीच या ठिकाणी पाखरे हा खेळ त्यानंतर खेळला जातो. ashta शहरामध्ये सर्व समाजातील लोक, थोरात सरकार, पाटील, त्यानंतर कुलकर्णी, मानकरी सर्व लोक या ठिकाणी एकत्रित येऊन हा उत्सव मोठ्या गुण्यागोविंदाने साजरा करतात. जवळजवळ इसवी सन 1300 पूर्वीचा हा उत्सव आजही 2025 सालापर्यंत जवळजवळ 1200 वर्ष ही परंपरा अखंडितपणे चालू आहे. या पुढच्या अनेक वर्ष सुद्धा या ashta शहरामध्ये ही परंपरा जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत ही परंपरा कायमस्वरूपी अखंडित चालू राहील.
व भावई हा देवी व दैत्य यांचे युद्ध दाखवण्यात आलेले आहे. देवीने प्रथमतः नागरिकांचे हाल होत होते पूर्वी, त्यामुळे देवीने दैत्याला मारण्यासाठी विविध रूपात अवतार घेतले आहेत. प्रथमतः देवीने दिवा घेऊन प्रथमतः पूर्ण या दंडकारण्य, ही पूर्वी दंडकारण्य होतं, त्याच्यामध्ये देवीने पूर्ण दैत्याला शोधण्यासाठी दिवा पहिला काढला. त्याच्यानंतर कंकण बंधन करून 16 खेळगड्यांना बंधन बांधून देवीने पण केला की ह्या दैत्याला मारल्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणून. त्याच्यानंतर आळूमुळू हा पिशाच्च अवतार घेऊन देवीने पूर्ण दैत्यांना मारण्यासाठी मारायला सुरुवात केली. त्याच्यानंतर रात्री घोडीवर बसून देवीने दैत्याला शोधलं. त्याच्यानंतर येतात पिशे. पिशे हे 5 पिशे असतात. 5 पंच आकाश, पाताळ, अग्नी ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये शोधून दैत्याला शोधतात. त्याच्यानंतर जोगण्या हा उत्सव होतो. जोगण्या हा 4 असतात, त्या सुद्धा देवी शोधते दैत्याला. त्यानंतर रात्री 4 वाजता लोट होतो. लोट होतो त्यावेळी दैत्य दिसतो व देवी दैत्याला आव्हान करते की तू माझ्या समोर ये. समोर ये म्हटल्यानंतर आज खेळ चालू आहे. मुकुटे व आरगडी हे युद्ध स्वरूपामध्ये देवीने दाखवलेले आहे व दैत्याला मारून देवीने प्रजेला सुखकर व समाधान देण्याचा प्रयत्न केला. व भावईचे मेन मानकरी थोरात सरकार, त्यानंतर पाटील, त्यानंतर असे सर्व 36 मानकरी आहेत व हा खेळ गुन्ह्यागोविंदाने खेळला जातो. भारत नव्हे पूर्ण जगामध्ये हा असा खेळ कुठेही खेळला जात नाही व हिंदू मुस्लिम धर्माचे सुद्धा ऐक्य या भावईमध्ये दाखवले गेलेले आहे.
ashta भावईचा सण
उत्साहानं साजरा होतो.
उत्साहानं साजरा होतो. पहिल्या दिवशी आळमळ, दुसऱ्या दिवशी पिस्स, तिसऱ्या दिवशी जोगण्या आणि चौथ्या दिवशी मुकुट हा सण असतो. माझा रोल त्यात <clears throat> महाराचा एक असतो, लट्टूचा एक असतो आणि चिटक्या मिटक्याचा आपला हा ड्रेस असतो माझा. त्याच्यामुळे भावाईत आम्ही सगळे खेळ व्यवस्थित पार पाडतो.
ashta शहर हे बरेच प्राचीन शहर आहे. येथे अष्टलेखाची स्थापना श्रीरामाने सुद्धा केलेली होती इथं. आणि असं हे आपल्या चौडेश्वरी देवीचं जे काही मंदिर आहे त्याच्या जवळपास हा जो खेळ आहे भावईचा, हा जवळपास 1200 वर्षापूर्वी इथं हा खेळ चालू झाला. इथे ज्यावेळेस सरकाराचे लूट झाली कर्नाटकमध्ये, तिथून काही पेटारे आले इकडून आणि त्या पेटाऱ्यामध्ये ताम्रपट होते आणि त्या ताम्रपटाच्या आधारावर हा खेळ बसवला गेला. आणि 1200 वर्षापासून जवळपास सगळ्या जे काही 12 बलुतेदार आहेत, मग जवळपास म्हणजे सगळेच 12 बलुतेदार यांना बरोबर घेऊन हा खेळ केला जातोय. तर याच्यात बरेच सुतार असतील, कुंभार असतील, चांभार असतील, नाभिक समाजाचे लोक असतील, ना बॅकवर्ड म्हणजे आपले OBCचे महार समाजाचे लोक असतील, तर अशा सगळ्या लोकांना एकत्र यात घेतलं जातंय. तर आणि याच्यातून देवीनं जे काय चंड मुंड राक्षसांना जे काय पराभूत केलं, हा खेळ म्हणजे जे काय पराभूत केलं त्यातून हा खेळ साकारला जातोय आणि लोकांना दाखवला जातोय. आता गेली 10 ते 15 वर्षापासून या ashta गावामध्ये प्रचंड उत्साहात हा खेळ साजरा होतोय आणि जवळपास बरेचसेच लाखों कर्नाटक महाराष्ट्रातून आपल्या इथं लोक जमली जातात आणि त्याचा आनंद घेतला जातो. तर याच्यामध्ये काय होतं की पहिल्या दिवशी आपण दिवा म्हणजे काय तर बाबा ह्याचं भाकीत पण ह्याच्यातून आपल्याला पावसाचं जे काही भाकीत असतंय ते भाकीत सुद्धा आपण इथं दिलं जातंय. इथं भावकाई मंदिर आहे, हे भावकाईचं मंदिर म्हणजे की इथून उत्सवाला सुरुवात होते. तर या भावकाईच्या मंदिरामध्ये आपल्याला ते दिव्याच्या स्वरूपात आपण तिथं पर्जन्यवृष्टी किती होईल हे सुद्धा त्यातून समजलं जातं. त्याच्यानंतर दुसरं काकण, काकण का बांधलं जातं तर की बाबा आम्ही काकण बांधून आपण सगळे युद्धाला सज्ज आहोत हे त्यातून आपल्याला सिद्ध केलं जातंय. नंतर आळूमुळू, देवी आळूमुळू ह्याचं रूप घेते आणि दैत्याचा शोध घेते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी घोड्याचं रूप घेऊन घोड्यावरती बसून ती सगळ्या परिसरात दैत्याचा शोध घेते. नंतर काय होते की पिस्स हा प्रकार म्हणजे देवीचंच रूप आहे. ते देवीच्या रूपामध्ये पिस्स्याचं रूप घेऊन ती घरोघरी जाऊन त्या दैत्याचा शोध घेते. त्याच्यानंतर जोगण्या ह्या देवीचं रूप आणि ते सगळीकडे फिरून तिथं पण ते दैत्याचा शोध घेतात. आणि त्याच्यानंतर दुपारी लोट असते. लोटामध्ये पाणी मडक्यातून उपसलं जातं. याचा अर्थ काय आहे की तो दैत्य पाण्याखाली लपून बसलेला असतो. तो दैत्य वर येण्यासाठी ती देवी पाणी वर काढते आणि तो दैत्य तिथं सापडतो जोगण्या म्हणजे लोटेला. आणि दुसऱ्या दिवशी मकोटे, त्या दिवशी खरं युद्ध चालू होतं. आणि असंही आणि त्याच्यानंतर युद्ध झाल्यानंतर पाखरे म्हणून प्रकार असतो, त्याच्यात आनंदोत्सव साजरा केला जातो. त्याच्यानंतर चोर म्हणून एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये बारीक सारीक राहिलेले सैन्य इकडं तिकडं ते पकडले जातात. आणि त्याच्यानंतर चिटक्या मिटक्या म्हणून घरोघरी जाऊन आनंदोत्सव साजरा केला जातो. आणि हे बेंद्राच्या दिवशी मूळ नक्षत्र असतं, त्या दिवशी आपण काकण विसर्जन करून ह्या उत्सवाची सांगता होते. तर अशा प्रकारे हा आमचा अष्टानगरीचा bhavaiutsav साजरा केला जातो.
जाऊ दे, आवाज जाऊ दे. आज ashta शहरामध्ये bhavaiutsav हा गेली 12 वर्षापासून चालू होत आहे आणि दरवर्षी अति उत्साहानं हा सण साजरा केला जातो. 12 बलुतेदार आणि बाकीचे सगळे समाज यांचा हा एकत्रित सण साजरा होण्याचा हा महाराष्ट्रातला किंवा इव्हन देशातला हा पहिलाच उत्सव किंवा सण आहे असं मानता येईल. आणि ह्या सणाचं महत्त्व असं आहे की अन्यायावर न्यायाने मिळवलेला विजय असं आपल्याला या सणाबद्दल बोलता येईल. जेव्हा अत्याचार वाढतो त्यावेळेला त्याचं लोकांचं रक्षण करण्यासाठी कोणाला तरी यावं लागतं आणि या रूपामध्ये आपली जी ashta ग्रामदेवता चौंडेश्वरी आहे ही येऊन या दैत्याचा इथं वध करते. आणि हा वध जसा झाला आणि ज्या पद्धतीनं झाला, जसं आपण महाभारतात रामायणात जसं आपण ऐकतो वाचतो तसं सुद्धा ह्या प्रकारे इथल्या लोकांना हे सगळं कळावं आणि त्याच्या प्रतिकृतात्मक असा हा सण साजरा होतो. आणि ह्यामध्ये जे जे काही मगाशी आपल्या जे खेळगडींनी सांगितलं की त्या पद्धतीनं हे सगळी रचना असते. आणि मला असं वाटतंय की असा सण इव्हन दो देशातच काय कुठल्याही जगाच्या पाठीवर असा सण होत नाही. आणि आजकालच्या आपल्या या तरुण पिढींना हे जे काही समानता जी आहे ती रुजवण्याचं काम हा सण करतो असं मला वाटतं. आणि ह्या सणाचं महत्त्व येणाऱ्या तरुण पिढीला पुढं माहिती होत जावं व त्यांना कळत राहावं हीच या मागचा उद्देश ठेवून थोरात सरकार आणि व पाटील यांनी हा कार्यक्रम पुढे पुढे पण चांगल्या पद्धतीनं चालू करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये सर्व समाज एकत्र येऊन आपलं आपलं योगदान करत असतो. हे करत असताना कुठल्याही समाजाला कमीपणा किंवा माझा हा मी या जातीचा त्या धर्माचा यात कुठेही धर्मभाव होत नाही, हीच या ashta ग्रामदेवतेचं वैशिष्ट्य आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.